नमस्कार, SP Bankar YouTube चॅनलवर मी सर्व श्रोते मायबापांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, आज आपणासाठी पायी पैजण वाजती ही गवळण हरीला लाजती या गवळणीचं नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण हार्मोनियमच्या कीबोर्डवरती जाऊन सुरुवात करूया, नोटेशन देण्याचा प्रयत्न करूया. राग मिश्र राग आहे, काळी 4 आहे, कोमल स्वर आहेत ग आणि नी. या ठिकाणी दोन्ही गचा वापर झालेला आहे. हा कोमल ग आणि शुद्ध ग आणि हा नी याचा वापर झालेला आहे. तर आता बघा, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. आता शब्दशः नोटेशन घ्या म्हणजे समजा तुम्हाला. पायी पैंजण धनी सा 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 धनी सा सा सा, पायी पैंजण पैंजण वाजती पैंजण वाजती, सारे सारे गरे सारे सारे गरे पैंजण वाजती, ही गवळण ग ग ग म, ही गवळण हरीला लाजती, रे ग रे सा नी सा, रे ग रे सा नी सा, हरीला लाजती. पुढचं उत्तर बघा. एक गवळण होती भोळी, काळी देवा पुढे रांगोळी, काळी देवा पुढे रांगोळी. नोटेशन बघा. एक गवळण होती भोळी, प प पाणी धा प ग म, प प पाणी धा प ग म, एक गवळण होती भोळी, काळी देवा पुढे रांगोळी, रे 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 म ग रे नि सा, रे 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 म ग रे नि सा, काळी देवा पुढे रांगोळी. पुन्हा उत्तरात यायचं. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. दुसरं चरण. एक गवळण होती धीट, दरी देवाचे मनगट. प प प नि ध प ग म रे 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 म ग रे नि सा. एक गवळण होती धीट, दरी देवाचे मनगट. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती. याप्रमाणे चालायचं. तिसरं चरण. एक जनार्दनी गवळण आली हरीशी शरण. एक जनार्दनी गवळण, एक जनार्दनी गवळण आली हरीशी शरण, आली हरीशी शरण. प प प नि ध प ग म रे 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 म ग रे नि सा. एक जनार्दनी गवळण आली हरीशी शरण. पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पायी पैंजण पैंजण वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. शूरसनई सुरसनई सनई वाजती, सुरसनई सुरसनई सनई वाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती, ही गवळण हरीला लाजती. मित्रांनो, रियाज करा, बरोबर जमून जाईल तुम्हाला, सहज वाजवता येईल, काही अवघड नाही आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर सर्व प्राप्त होतं ते, म्हणून आपण रियाज करा. रियाज केल्याशिवाय काही होणार नाही. खाली नोटेशन बघायचं, पुढं ढकलत राहायचं तर ते तसं होत नाही. त्यासाठी रियाज करावाच लागतो कंपल्सरी, आणि मगच ती वस्तू प्राप्त होती. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी.